पालघर जिल्ह्यातील सफाळे परिसरातील निर्माण होणारा भाजीपाला, फुले व दूध व इतर गोष्टी वेळेवर पोहोचणं आवश्यक असताना वाहतुकीची सुविधा जलद गतीने होणे गरजेचे होते. त्या दृष्टीने प्रयत्न करीत असताना पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या पाठपुराव्याने सफाळे येथील लोकशाही एक्सप्रेसला दोन्ही बाजूनी थांबा मंजूर करण्यात आला आहे. खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. हा निर्णय केवळ एक गाडीच्या थांब्यापुरता मर्यादित नाही, तर सफाळे, पालघर व आसपासचे नागरिक, विद्यार्थी, व्यावसायिक आणि दैनंदिन प्रवाशांसाठी मोठा दिलासा व प्रगतीचा टप्पा आहे. यामुळे प्रवास अधिक सुलभ, सोयीस्कर आणि वेळेत होणार असून परिसराच्या विकासाला देखील गती मिळणार आहे. लवकरच हिरवा झेंडा दाखवून या थांब्याची सुरुवात करण्यात येईल.